आम्ही पंचवीस तारखेपासून आमरण उपोषणाला बसलो. आज रोजी सातवा दिवस असून कार्यालयाच्या बाजूलाच गेटवरच आहे, परंतु सकाळी दहा वाजता ऑफिसर लोक, सायंकाळी ऑफिसर लोक समोरून येणं जाणं करतात, पण आता सातवा दिवस असून बी आजपर्यंत कोणताही कर्मचारी अधिकारी आमच्यापर्यंत आला नाही. आज तब्येत एवढ्या खालावल्या आहेत भरपूर, म्हणजे कोणी कोणताही अधिकारी दखल घ्यायला तयार नाही व ते अधिकारी लोक काय मरण्याची वाट पाहत आहेत, ते आमच्यावर फुलं पडण्याची वाट पाहत आहेत, हे काय आम्हाला समजलं नाही आहे. आता ते कधी येतात, काय येतात, आज सातवा दिवस आहे, आजपर्यंत कोणी आलं नाही. आम्ही खंडाळा वर्तुळ मधील तीन चेकपोस्ट नाक्यावरील तीन मजूर आहोत. एक वन कुटी जवळीवरील किसन मावजी बोरकडे राहणार येलदरी व दुसरा वन मजूर आहे येलदरीवरील राहणार खंडाळा दौलत पातोडे व तिसरा आहे खंडाळा राहणार जनुना. हे आहे खंडाळा चेकपोस्ट नाक्यावर. एकूण आम्ही समजा एक चार दोन हजार चोवीस पासून तर आठव्या महिन्याच्या आज तीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत एकूण सोळा महिने झाले. अद्याप यायला वारंवार निवेदन देऊन प्रत्यक्ष अधिकाऱ्याला कार्यालयात जाऊन आम्ही भेट दिली असता ते आम्हाला म्हणतात की तुमचे डीबीटीचे पैसे आलेच नाहीत, आल्याच्या नंतर देतो, आल्याच्या नंतर तुमचे देतो. ज्यावेळेस आम्ही चौकशी केली असता तर कलेक्टर ऑफिसमधून डीबीटी खात्याचे पैसे पुसद डिव्हिजनला आले आणि त्यांनी तो परस्पर लगेच पुसद डिव्हिजन मधून वन परिक्षेत्र पुसद मध्ये तीन राऊंड आहेत, खंडाळा आणि चोंडी आणि एक पुसद. तर डीबीटीचा जो पैसा आलेला आहे तिथं कोणतेही चेकपोस्ट नाही आहे. खाली धुंदी घाटावर एक वन कुटी फक्त म्हणून आहे तिथं, आणि त्याच्यानंतर बाकी दोन्ही राऊंडला कोणतेही नाही आहेत. तर फक्त खंडाळा वर्तुळमध्ये तीन चेकपोस्ट नाके आहेत, परंतु कलेक्टर ऑफिसमधून डीबीटीचा पैसा आलेला हा पैसा डीएफओ साहेबांनी वन परिक्षेत्र अधिकारी यांच्याकडे दिलेला आहे. तो वन परिक्षेत्र अधिकाऱ्याने तो पैसा खंडाळा वर्तुळमध्ये की पुसद राऊंड मध्ये व चोंडी राऊंड मध्ये या तीन राऊंड मध्ये तो निधी दिलेला कुठं हडप केला हे चौकशी करण्याची गरज डीएफओ साहेबाला आहे. परंतु आम्ही असं सांगतो की तो आल्याच्या नंतर तो निधी वन परिक्षेत्र अधिकारी, वनरक्षक, वनपाल याच्या संबंधित नातेवाईकाच्या नावावर व्हाउचर भरून तो बनावट व्हाउचर भरून त्याने परस्पर तो निधी हडप केला. जो मजूर इमानदारीने काम करणारा मजूर वारंवार पैशासाठी फिरत आहे, त्या मजुराला अद्याप सोळा महिन्यापासून त्याला एकही रुपया नाही मिळाला. दोन दिवाळ्या त्याच्या अंधारामध्ये झाल्या, लेकरा बाळाला शिक्षणाला पैसे नाही, काहीच नाही. हे आज सातवा दिवस असून इथं अद्याप कोणताही अधिकारी त्याला भेटण्यास तयार नाही आहे. अधिकाऱ्याचा काय विचार आहे काय सांगता येत नाही. तब्येती खालावल्या, कोणी येऊन नाही, पाण्या पावसामध्ये बसून आहे. आज सातवा दिवस आहे.
हा सातवा दिवस असताना पाचव्या दिवशी रात्रीला एवढा काय पाऊस पडला की दोन दिवस पाऊस सांगता येईना. आम्ही त्या अंधारामध्ये पावसामध्ये आहे, तरी पण अधिकाऱ्याला या गरीब वन मजुराची कोणालाच कदर नाही आहे. तरी शासनाने एवढी दखल घ्यावं, त्या अधिकाऱ्यावर ते डीबीटी मधून आलेला पैसा काय केला आणि कोणाला निधी दिला आणि तो मजूर कामावर प्रत्यक्ष होता का, ते वापर या मजुराला न देता ते वापर दुसरीकडे का केला, म्हणून याच्यावर चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमच्या मजुराची विनंती आहे. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे आमची जो मजुरीची मजुरी आहे ती आम्हाला मिळण्यात यावी.